आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
नाशिक लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार राजाभाऊ वाजे, दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार भास्करराव भगरे आणि नाशिक जिल्ह्याच्या काही भागाचा समावेश असलेल्या धुळे लोकसभा मतदारसंघाच्या नवनिर्वाचित खासदार शोभा बच्छाव यांचा संविधान सन्मान समिती नाशिक जिल्हा या संस्थेच्या वतीनं जाहीर नागरी सत्कार करण्यात येणार आहे. शनिवार 17 ऑगस्ट रोजी सायंकाळी नाशिक रोड अंधशाळा येथील सेलिब्रिटा रिसॉर्ट येथे हा सत्कार सोहळा संपन्न होणार आहे. विशेष म्हणजे तिन्ही नवनिर्वाचित खासदारांचा प्रथमच एकत्रित सत्कार सोहळा होणार असल्याने या सोहळ्यास विशेष महत्त्व प्राप्त झालंय. संविधान सन्मान समितीचे संयोजक भारद्वाज तथा BY Pagare यांनी या सत्कार सोहळ्यास मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन केलंय.
17/8/2024 रोजी नाशिक जिल्ह्यातील नवनिर्वाचित खासदार माननीय सौ शोभाताई बच्छाव, खासदार राजाभाऊ वाजे व खासदार भास्करराव भगरे यांचा नाशिक रोड येथील सेलिब्रिटा रिसॉर्ट अंधशाळा नाशिक पुणे हायवे या ठिकाणी सायंकाळी 5 वाजता आयोजित केलेला आहे. हा सत्कार सोहळा संविधान सन्मान समिती नाशिक जिल्हा यांच्या वतीने हा उपक्रम उद्या आपल्याला त्या ठिकाणी आयोजित करायचा आहे. याचा मूळ उद्देश गेले 10 वर्षात सत्तेवर असलेल्या भाजपाच्या सरकारने संविधान आणि संविधानातील तरतुदी बदलण्याचा जो काही प्रयत्न या माध्यमातून केला आहे, त्याला या तिन्ही खासदारांच्या सत्काराने बळ येईल आणि दिल्लीमध्ये ते संविधान व घटना दुरुस्ती याबाबत आपला आवाज त्या ठिकाणी उठवतील, म्हणूनच आपण आज त्यांचा हा सत्कार आयोजित करण्याचं ठरवलेलं आहे. मी आपल्या सर्व संविधानप्रेमी नागरिकांना विनंती करील की आपण या सत्कार सोहळ्यास अवश्य उपस्थित राहावे अशी मी आपल्या सर्वांना नम्र विनंती.
DPA news bureau, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.